सोबत बोलणी करून आम्ही त्यांनाही सुद्धा या अंबड विकासामध्ये, अंबडच्या विकासासाठी आम्ही त्यांनाही सुद्धा विनंती करू आणि या ठिकाणी जास्तीत जास्त नगर परिषदचे सदस्य निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यांनाही आम्ही सोबत घेऊ. पुन्हा जर कमी जर पडत असू तर या ठिकाणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि शरदचंद्रजी पवार पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस या सर्वांना आम्ही या ठिकाणी पाचारण करू. सर्वांना अंबड विकास साठी आम्ही सर्व एकत्र येऊ आणि भारतीय जनता पार्टीला अंबड तालुक्यात, अंबडच्या नगर परिषदेत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी मला एक बाबासाहेबांचे गीत लक्षात आलं, माझ्या ध्यानात आलं. मी त्या चार ओळी आधी ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवतो. भीमा तुझ्या मताची जर पाच लोक असती, भीमा तुझ्या मताची जर पाच लोक असती, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असती. या पद्धतीने आम्ही सर्व पक्ष मिळून, सर्वपक्षीय या ठिकाणी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. का? कारण की त्यांनी यावेळेस सत्तेचं गाठोडे घेऊन नारायण कुचे साहेब पुढे पाहत आहेत आणि मित्र पक्षाला त्यांनी इथं सोडून दिले, हे योग्य नाही. आणि भारतीय जनता पार्टी.